सालबादप्रमाणे याही वर्षी अ, सर्वतिर्थ टाकेद घोडेवाडी ते त्र्यंबकेश्वर पायी दिले आहेत. तरी आपल्यासोबत सध्या आपले ट- घोडेवाडीचे जगन भाऊ आहेत. अ, आपण अ, त्र्यंबकेश्वरात जाता, किती वर्षापासून ही परंपरा आहे आपली?
मा माझ्या दिंडीची परंपरा तेरा वर्ष पूर्ण झाली आणि चौदाव्या वर्षी मी त्र्यंबकेश्वरला पायदिंडी सोहळ्यामध्ये अ, जात आहे आता.
आणि एकूण आपले मुक्काम किती असतात आणि कुठे कुठे असतात ते?
अ, ए- एकूण सगळे मुक्काम माझे सहा मुक्काम असतात. अ, या ठिकाणी पहिला मुक्काम आमचा घोडेवाडीत असतो, त्याच्यानंतर दुसरा तातळवाडीत असतो, त्याच्यानंतर तिसरा कावनाईमध्ये असतो, त्याच्यानंतर पुढे पत्र्याचा वाडा आणि अम, म- मसुर्लीला असतो आणि त्र्यंबकेश्वरला आमचे दोन मुक्काम असतात.
चौदा वर्षापासून ही दिंडी चालू आहे, पण ह्या दिंडीमध्ये माझा आता नुसतं पाय पायात चप्पल नसताना, न कोणाचं अन्न पाणी घेताना, न कोणाचं दान घेताना तिसरं वर्ष चालू आहे मला ह्या दिंडीमध्ये. तर मग माझं असं साकडं आहे निवृत्ती रायावर आणि ज्ञा- ज्ञानेश्वर रायावर असं साकडं आहे का माझं घर कुटुंब तुझ्या भजनामध्ये रंगलं पाहिजे. माझे पाच मुलं आणि पाच सुना नातवंड सगळे माझं नातेवाईक तुझ्या भजनात रमले पाहिजे. तुझ्या भजनामध्ये रमती नाही जोपर्यंत तू त्या तुझ्या भजनात त्यांना वळण देत नाही तोपर्यंत माझा माझी जी अनिंग आहे ही मी तोडणार नाही. पायवारी करायची, फक्त कोणाचं खायचं नाही आणि कोणाचं जेवण पण घ्यायचं नाही. घरची भाकर माझी शिळी असली तरी ती मला चालेल, पण ती खाणार मी. पण मला असं समजत का निवृत्ती राहणं मला जे माझ्या पदरात शिळी भाकर जरी दिली तर माझी परीक्षा घेत असतो, पण मी ह्या परीक्षेला हटणार नाही असं निवृत्ती रायाकडे साकडं आहे. आणि माझं काही जरी झालं, माझ्या पायाला फोड जरी आले तरी मी ह्या याच्यामध्ये हटणार नाही जोपर्यंत माझं घर कुटुंब ह्या अं, दिंडी सोहळ्यात पंढरपुरात तिर पहिले तिरमक नंतर पंढरपूरला ते पायवारी करते नाही तोपर्यंत ही माझं हे साकडे माझं निवृत्ती राय अनिंग आहे. जोपर्यंत माझं सगळं घर कुटुंब समाधान होत नाही तोपर्यंत मी अनपाणी कोणाचं दान घेणार नाही, खाणार नाही.
त्या आजी का.
आम्ही जसे दिंडी सुरू झाले तेरा चौदा वर्ष झाले तसे सुरू आहे. तसे आम्ही आता गाडीमध्ये पहिल्या पायापासून पायाची वारी करायचो आणि ही दिंडी आमची चालू आहे, त्र्यंबकरायाला चालू आहे आमची दिंडी.
आपण किती वर्ष
वर्षापासून ही पायी दिंडी सोहळा आहे.
आणि किती वर्ष झाले?
आणि चौदा वर्ष, हे चौदा वर्ष चालू आहे. तेरा वर्ष केलं, हे चौदा चालू आहे. माझे एवढे भाविक भक्त आहे माझ्या संघ, यांची सोय करणं, यांना पाण्याची याची त्याची सोय, ही सर्व सोय आम्ही आमची जबाबदारी माणसं नेणे, अन्य त्यांना जेवणा खावण्याची याची त्याची सर्व जबाबदारी आमच्यावर असते.
अजून कुठली जबाबदारी असते तुमची?
जे आमच्या दिंडीचे मालक आहे जनार्दन काळू काठे, तसेच आमचे जगनदादा घोडे, तसेच भरत घाणे यांच्या नावाखाली मी या त्यांचा सेवक आहे, ते माझे मालक आहेत.
अ,